नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swing Trade Marathi आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या काही दिवसांपासून जर तुम्ही मार्केट बघितलं असेल किंवा निफ्टी फिफ्टी इंडेक्स ही बघितली असेल तर जवळपास दोन ते तीन महिन्यांपासून ही एकाच रेंजमध्ये ट्रेड करताना आपल्याला दिसून येते. ह्या दोन ते तीन महिन्याच्या कालावधीत मार्केटने थोड्या फरकाने नवीन ऑल टाइम हाय बनवले आणि दोनही वेळेस मार्केट तिथूनच करेक्ट झाल्याचं आपल्याला दिसून आलं. मागच्या आठवड्यात तर ट्रम्पच्या नवीन टॅरिफ बिलमुळे मार्केट पूर्णपणे पॅनिक सिच्युएशनमध्ये होतं आणि मार्केटमध्ये एक प्रेशर असल्याचं आपल्याला दिसून आलं. तर आपण आजच्या व्हिडिओमधून काय बघणार आहोत की मार्केटने जेव्हा जेव्हा एक फॉल दाखवला आहे किंवा मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा एक करेक्शन दाखवलं आहे त्या करेक्शन नंतर मार्केट जेव्हा रिकवर होतं, रिकवर होऊन मार्केट जेव्हा ऑल टाइम हायला जातं तेव्हा ते मार्केटने काय रिॲक्शन दाखवले आहेत हे आपण आज निफ्टी फिफ्टी इंडेक्सवरती चेक करणार आहोत आणि त्यावरून आपल्या इंडेक्सचं ॲनालिसिस आपण करणार आहोत. तर यामागे काय काय रिझन्स आहेत, त्याच्यामागे ऑपरेटर्सचे काही गेम आहेत का, किंवा याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग सुरू आहे का, किंवा प्रॉफिट बुकिंग होऊ शकते का, किंवा याच्यामध्ये मार्च एंडिंग जेव्हा येते तेव्हा काही टॅक्स हार्वेस्टिंग होतो त्यामुळे फॉल येऊ शकतो का, या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला साधारणतः आपल्या मार्केटमध्ये बुल मार्केट केव्हा सुरू होऊ शकतं, स्मॉल कॅप इंडेक्समध्ये केव्हा मुवमेंट येऊ शकते, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला लास्टला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकही पॉईंट चुकवू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या नवीन व्हिडिओला. इथे मी निफ्टी फिफ्टी ही जी काही इंडेक्स आहे या इंडेक्सचा चार्ट ओपन केला आहे. यामध्ये मी वीकली टाइम फ्रेम यूज केलेली आहे. यामध्ये बघा जे काही मी मार्किंग करून ठेवलं आहे अगोदर ते आपण बघूया. याच्यामध्ये इथे बघा मी मेजर फॉल अशी एक मार्किंग करून ठेवली, जी काही त्रेपन्न पॉईंट तेहतीस टक्क्यांचा हा जो काही फॉल होता कोणत्या साली, एकोणावीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव साली, तेव्हा हर्षद मेहता जो स्कॅम झाला होता त्या दरम्यान हा जो काही फॉल आला होता हा एक मेजर फॉल होता. त्याच्यानंतर दुसरा मेजर फॉल केव्हा होता तो म्हणजे दोन हजार साली, डॉट कॉम बबल जे आपण म्हणतो त्यावेळेस हा दोन हजार साली हा करेक्शन किंवा फॉल आल्याचा आपल्याला दिसून येतो. तो सुद्धा जवळपास त्रेपन्न टक्क्यांचा हा फॉल होता. त्याच्यानंतर दोन हजार आठ साली जेव्हा I T इंडस्ट्रीजमध्ये रेसेशन आलं होतं त्यावेळचा हा जो फॉल आहे तो जवळपास चौसष्ट पॉईंट एकतीस टक्क्यांचा हा फॉल आपल्याला इथे एक मेजर फॉल दिसतोय. त्याच्यानंतरचा जो मेजर फॉल आला तो म्हणजेच दोन हजार वीस, म्हणजे तेव्हा कोविड नाईन्टीन होता, म्हणजे कोरोना व्हायरसमुळे हा जो काही फॉल आला तो जवळपास चाळीस टक्क्यांचा हा फॉल होता. आता हे जे काही फॉल मी मेजर फॉल मार्क करून ठेवले आहेत तर हे याच्यासाठी की दोन मेजर फॉलमध्ये आपण बघणार आहोत की दोन मेजर फॉलमध्ये जेव्हा जेव्हा मार्केट मीडियम फॉल दाखवत असतो, म्हणजे हे जे मेजर फॉल आहे ते पन्नास ते साठ टक्क्यांपर्यंत जेव्हा जेव्हा करेक्शन होतं ते मी इथं मार्क केलेत. त्याच्यामध्ये मार्केट जेव्हा वीस टक्के, पंचवीस टक्के, तीस टक्के जेव्हा हे करेक्शन दाखवतं त्या त्या वेळेस मार्केटने जेव्हा रिकव्हरी दाखवली तेव्हा काय रिॲक्शन्स दिले, मार्केट जेव्हा रिकवर होऊन ऑल टाईम हायला गेलं तेव्हा मार्केटने काय रिॲक्शन दाखवली हे आपण आज बघणार आहोत आणि त्याच्यावरून एक कन्क्लुजन काढणार आहोत. आता सुरुवातीला पहिल्या मेजर फॉल नंतर मार्केट जवळपास सप्टेंबर चौऱ्याण्णव पासून इथे मार्केटने एक फॉल दाखवला होता. ओके, तर इथे जवळपास हा चाळीस टक्क्यांचा फॉल आहे, हा सुद्धा एक मेजर फॉलच म्हणता येईल. बट दोन मेजर फॉलमधला आपण हा एक फॉल बघतोय. तर याच्यामध्ये आपण काय चेक करू की जेव्हा मार्केटने जेव्हा मार्केटने सप्टेंबर चौऱ्याण्णव पासून एक फॉल दाखवला किंवा करेक्शन दाखवलं, त्याच्यानंतर मार्केटमध्ये थोड्या दिवस साईडवेज मुवमेंट राहिली आणि मार्केटने जेव्हा इथे एक रिकव्हरी दिली तेव्हा मार्केटमध्ये काय झालं, प्रिव्हियस जो ऑल टाइम हाय होता तो ऑल टाइम हाय क्रॉस केल्यानंतर मार्केट थोडं वरती गेलं. वरती गेल्यानंतर मार्केटने तिथून रिजेक्शन दाखवून जवळपास सतरा टक्क्यांचं करेक्शन दाखवलं होतं. म्हणजेच पहिल्या केसमध्ये आपण काय बघितलं, मार्केटने एक मेजर फॉल नंतर एक मीडियम टर्ममध्ये जो फॉल येतो तो नाईन्टी फोरमध्ये ऑगस्ट नाईन्टी फोरमध्ये तो MarketCorrection व्हायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर थोड्या दिवस इथे साईडवेज राहिलं आणि जेव्हा मार्केट रिकवर व्हायला सुरुवात झाली अठ्ठ्याण्णव सा नव्याण्णव साली, त्याच्यानंतर मार्केटने प्रिव्हियस जो ऑल टाईम हाय होता तो ऑल टाईम हाय क्रॉस केला आणि एक नवीन ऑल टाईम हाय बनवला आणि तिथून एक रिजेक्शन आपल्याला इथं दाखवल्याचं दिसून येतं. आणि ते रिजेक्शन किती होतं किंवा ते करेक्शन किती होतं, तर अठरा टक्क्यांचं हे करेक्शन असल्याचं आपल्याला इथं दिसून येतं पहिल्या केसमध्ये. त्याच्यानंतर येतो हा दुसरा मेजर फॉल. दुसरा मेजर फॉल आल्यानंतर जेव्हा मार्केट रिकवर होतं, मार्केट रिकवर झाल्यानंतर परत इथे म्हणजे पाच जानेवारी दोन हजार चार नंतर मार्केट इथे एक डाऊनसाईड मुवमेंट दाखवतं. ओके, आता ही डाऊनसाईड मुवमेंट किती आहे, तर ती आहे जवळपास पस्तीस पस्तीस टक्क्यांची इथं मुवमेंट आहे. मार्केटने ही पस्तीस टक्क्यांची डाऊनसाईड मुवमेंट दाखवली तेव्हा नंतर मार्केट जेव्हा रिकवर झालं, रिकवर झाल्यानंतर मार्केटने नवीन ऑल टाइम हाय बनवला आणि मार्केट परत एकदा किती पर्सेंटने जवळपास दहा टक्क्यांनी करेक्शन झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतर सेकंड वेळेस सुद्धा मार्केट इथं जवळपास तेरा टक्क्यांनी करेक्शन झाल्याचं आपल्याला इथं दिसून येतं. तर हा झाला दुसरा इन्सिडन्स. त्याच्यानंतर आपण पुढे चेक करू. त्याच्यानंतर इथे सुद्धा इथे सुद्धा जवळपास तीस टक्क्यांचा एक मीडियम फॉल आलेला आपल्याला दिसून येतो आठ मे दोन हजार सहा नंतर. आता हा जो काही मीडियम फॉल आला त्याच्यानंतर काय झालं, हा करेक्शन नंतर मार्केट साईडवेज राहिलं काही आठवडे, त्याच्यानंतर मार्केटमध्ये एक चांगली रिकव्हरी आली आणि रिकव्हरी आल्यानंतर मार्केट जेव्हा इथं नवीन ऑल टाईम हाय बनवला, ऑल टाईम हाय बनवून थोड्या वरती गेलं आणि मार्केटने एक आठ ते नऊ टक्क्यांचं एक करेक्शन दाखवलं. परत थोडी रिकव्हरी दाखवून परत एकदा इथे सोळा टक्क्यांचं इथं करेक्शन दाखवलेलं आहे, म्हणजे सोळा टक्के हे मार्केट पडलं होतं. ही झाला तिसरा इन्सिडन्स. ओके, त्याच्यानंतर पुढे हा आला मेजर फॉल दोन हजार आठचा. आता हा मेजर फॉल सोडून द्यायचा आहे, त्याच्यानंतर पुढे जायचं आहे आपल्याला. पुढे झाल्यानंतर मेजर फॉल नंतर इथे एक हा जो काही फॉल आला तो होता अठ्ठावीस टक्क्यांचा. आता अठ्ठावीस टक्क्यांचा फॉल आला, त्याच्यानंतर मार्केट इथे साईडवेज राहिलं, इथे रिकव्हरी दाखवायला सुरुवात केली आणि रिकव्हरी दाखवल्यानंतर हा जो ऑल टाइम हाय होता तो ऑल टाइम हाय इथे क्रॉस केला. Okay, all time high cross केल्यानंतर मार्केटने किती पर्सेंटेजचं रिजेक्शन दाखवलं इथे आपण बघू. जवळपास सात ते आठ टक्क्यांचं इथे सुद्धा मार्केटने रिजेक्शन हे दाखवलेलं होतं. त्याच्यानंतर मार्केटमध्ये एक चांगली रॅली आली. परत इथे हा किती पर्सेंटचा फॉल आला, किती पर्सेंटेजने मार्केट करेक्ट झालं, जवळपास पंचवीस टक्क्यांनी. आता हा पंचवीस टक्क्यांनी जेव्हा मार्केट करेक्शन झालं, परत जेव्हा मार्केट नवीन ऑल टाइम हाय बनवायला गेलं, आता ह्या केसमध्ये मार्केटने नवीन ऑल टाइम हायच्या जवळ असताना किंवा त्याच्या अगोदरच मार्केटमध्ये एक किती पर्सेंटेजचं करेक्शन दिलं, अकरा पर्सेंटेजचं करेक्शन दिलं आणि त्याच्यानंतर एक फ्रेश रॅली आल्याचं आपल्याला इथं दिसून येतं. ओके, त्याच्यानंतर हा तिसरा इन्सिडंट जो आहे, सॉरी तिसरा नसेल, हा जवळपास पाचवा असेल. तर यामध्ये इथे सुद्धा मार्केट किती पंधरा टक्क्यांनी खाली आलं होतं. मार्केट नंतर रिकवर झालं, रिकवर झाल्यानंतर इथे जो काही नवीन ऑल टाइम हाय होता तो नवीन ऑल टाइम हाय बनवला आणि त्याच्यानंतर मार्केटने किती कर दहा पर्सेंटचं करेक्शन दाखवलं होतं. त्याच्यानंतर रॅली स्टार्ट होणारच तेवढ्यात हा जो काही मेजर फॉल होता तो मेजर फॉल आला कोरोनामुळे आणि त्याच्यानंतर मार्केट जवळपास चाळीस टक्क्यांनी खाली आलं. आता या मेजर फॉल नंतर परत हा जो काही इन्सिडन्स आहे म्हणजेच अठरा ऑक्टोबर एकवीस नंतर मार्केटने जवळपास वीस टक्क्यांचं इथं अठरा ते वीस टक्क्यांचं इथं करेक्शन दाखवलं. त्याच्यानंतर मार्केट जेव्हा रिकवर झालं तेव्हा हा जो काही नवीन ऑल टाइम हाय होता हा नवीन ऑल टाइम हाय इथे बनवला. कुठे बनवला, इथे बघा, इथे नवीन ऑल टाइम हाय बनवला आणि तिथून परत मार्केट किती करेक्शन झालं तर दहा ते अकरा टक्क्यांनी मार्केटने करेक्शन दाखवलं. ओके, याच्यानंतर परत पुढे कधी हा इन्सिडेंट आला तर आत्ता म्हणजेच तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर मार्केटने किती डाऊनसाईड मुवमेंट दाखवली, जवळपास सतरा टक्क्यांची. आता काय होतंय, मार्केटने जवळपास सतरा टक्क्यांची डाऊनसाईड मुवमेंट दाखवली. त्याच्यानंतर काय झालं, मार्केटने एक नवीन ऑल टाईम हाय बनवला इथे आणि मार्केट दोनही वेळेस इथं मार्केटने त्याला रिजेक्शन दिल्याचं आपल्याला दिसून येतं. आता ऑल टाईम हायच्या जवळ किंवा ऑल टाईम हाय क्रॉस केल्यानंतर मार्केटने अजून फक्त दोन ते तीन टक्क्यांचंच करेक्शन दिलेलं आहे. तर माझ्या अंदाजानुसार इथे जवळपास आठ ते दहा किंवा पंधरा टक्क्यांपर्यंतचं हे करेक्शन येऊ शकतं. कारण मागचे जे काही आपण इन्सिडंट चेक केले, मागच्या जे काही केस आपण चेक केला, त्या प्रत्येक वेळेस दोन मेजर फॉलमध्ये जेव्हा हे मीडियम फॉल आले, जे की पंधरा, अठरा, वीस, पंचवीस, तीस टक्क्यांचे जे काही फॉल असतात, त्या फॉलनंतर मार्केट जेव्हा जेव्हा ऑल टाईम हाय बनवतं नवीन, त्याच्यानंतर मार्केटमध्ये जवळपास दहा ते पंधरा टक्क्यांचं हे करेक्शन येतं. हे आपण प्रत्येक केसमध्ये इथं बघितलेलं आहे. आता किती केस झाल्या ते आपण चेक करूया. आता याच्यामध्ये बघा, पहिल्या वेळेस सुद्धा इथं दोन मेजर फॉलमध्ये एक केस झाली होती किंवा एक एकदा हे झालं होतं. त्याच्यानंतर या दोन मेजर फॉलमध्ये हे दोन वेळा असं इन्सिडेंट झाले होते. त्याच्यानंतर दोन हजार आठ आणि दोन हजार वीसच्या ह्या फॉलमध्ये एक, त्याच्यानंतर दोन आणि तीन वेळा असे इन्सिडेंट झाले. त्याच्यानंतर दोन हजार वीस नंतर एक आणि ही दुसऱ्यांदा आता करंट सिच्युएशन जी आहे ती दुसऱ्यांदा अशी सिच्युएशन होणार आहे किंवा ती हिस्ट्री जी आहे ती रिपीट होऊ शकते. त्याच्यामुळे प्रत्येक वेळा किती झालं, आता मागच्या वेळेस इथे दहा पॉईंट सत्तेचाळीस, त्याच्यानंतर दहा पॉईंट एक्क्याण्णव, इथे अकरा पॉईंट पासष्ट, इथे आठ टक्के, त्याच्यानंतर इथे जवळपास सोळा टक्के, त्याच्यानंतर इथे तेरा टक्के, त्याच्यानंतर इथे अठरा टक्के. म्हणजे ऑन अँड ॲव्हरेज जर आपण बघितलं तर दहा ते पंधरा टक्क्यांचा हा फॉल प्रत्येक वेळेस मार्केटमध्ये नवीन ऑल टाईम हाय दाखवल्यानंतर येतोच. किंवा जेव्हा दोन मेजर फॉलमध्ये जेव्हा मीडियम फॉल येत असतात पंधरा ते तीस टक्क्यांचे, त्या फॉलमध्ये जेव्हा मार्केट रिकवर होतं, मार्केट ऑल टाईम हायला जातं आणि तिथून मार्केटला जर एक रिजेक्शन आलं तर मार्केट तिथून एक जवळपास दहा टक्क्यांचं रिजेक्शन किंवा मार्केटमध्ये करेक्शन आल्याचं आपल्याला इथं बघायला मिळतं. आता आपण बॅक टेस्टिंग केल्यावर सगळ्या गोष्टी आपल्याला इथं समजलेल्या आहेत. तर यावरून आपण एक फक्त प्रेडिक्ट करू शकतो, यामध्ये मे बी ह्या वेळेस ते रॉंगही होऊ शकतं किंवा तशा पद्धतीने वर्क होऊ शकतं, कारण मोस्ट ऑफ the times झालेलं आहे, म्हणजे ह्या वेळेस सुद्धा त्याची प्रोबॅबिलिटी जास्त आहे असं आपण म्हणू शकतो. कारण मार्केट हे प्रोबॅबिलिटीवरती चालतं, प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्ट ही शंभर टक्के खरी होईलच असं नसतं. आता हा झाला, आपण बॅक टेस्टिंग केली, मार्केटचं बिहेवियर चेक केलं, मार्केटची एक सायकल चेक केली, त्याच्यावरून आपल्याला असं समजलं की मार्केटमध्ये जवळपास दहा ते पंधरा टक्क्यांचा फॉल हा येऊ शकतो. त्यानंतर दुसरं जे रिझन होतं, याच्यामध्ये काही ऑपरेटरचे गेम असतात का? याच्यामध्ये जरूर इथे बघा की जेव्हा मार्केट ऑल टाईम हायला गेलंय, जर दहा पर्सेंटने खाली आलं तर दहा टक्के डिस्काउंटमध्ये जे काही स्टॉक प्राइजेस असतात ते स्टॉक प्राइजेस प्रत्येक ऑपरेटरला हे मिळू शकतात. त्याच्यामुळे नक्कीच याच्यामध्ये त्यांचे जे काही करेक्शन असतात ते घडून आणू शकतात किंवा त्याच्यामध्ये ते रिझन्स क्रिएट हे करू शकतात. त्याच्यानंतरचं जे काय आहे की प्रॉफिट बुकिंग प्रॉफिट बुकिंगसुद्धा होऊ शकते, कारण बऱ्याच लोकांनी बॉटमला जर बाय केला असेल तर ऑल टाईम हाय गेल्यानंतर तिथे एक आपलं सायकोलॉजीनुसार लोक किंवा ट्रेडर जे असतात ते प्रॉफिट बुकिंग करू शकतात. ओके, त्याच्यानंतर तिसरा जो पॉईंट आहे टॅक्स हार्वेस्टिंग. आत्ता सध्याचा जो चालू आहे तो म्हणजे जानेवारी. जानेवारीनंतर मार्च एंडिंगला जे ट्रेडर असतात बऱ्यापैकी लोक काय करतात की टॅक्स हार्वेस्टिंग करतात, म्हणजेच त्यांचे जे काही पोझिशन असतात त्या स्क्वेअर अप करतात, लॉसमधल्या पोझिशन त्यांच्यासाठी त्यांना टॅक्स भरावा लागू नाही म्हणून, त्याच्यामुळे त्या पोझिशन स्क्वेअर अप करून नंतर परत नवीन फायनान्शियल इयरमध्ये परत ते शेअर किंवा नवीन शेअर ते बाय करत असतात. त्याच्यामुळे त्यांना टॅक्स लॉस होत नाही किंवा टॅक्स जास्त भरावा लागत नाही, अशी त्यामागची एक कन्सेप्ट आहे. त्यामुळे फेब्रुवारी नंतर किंवा मार्च महिन्यामध्ये थोडंसं करेक्शन या गोष्टींमुळे येऊ शकतं. पण आपण जो पहिला हिस्ट्री चेक केली, त्याच्यावरती बॅक टेस्टिंग जे केलं, तर त्या गोष्टींवरून आपल्याला असं दिसून येतं की मेजर म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट जेव्हा जेव्हा मार्केट एका करेक्शन नंतर, मीडियम करेक्शन नंतर जेव्हा ऑल टाईम हायला जातं, नवीन ऑल टाईम हाय बनवतं, तिथे एक पाच ते दहा टक्क्यांचं किंवा दहा ते पंधरा टक्क्यांचं ऑन अँड ॲव्हरेज आपल्याला करेक्शन झाल्याचं बघायला मिळतं. तर ह्या पद्धतीचं आत्ता सध्याच्या कंडिशनला जशा न्यूज येत आहेत तर त्या न्यूज असतील किंवा मार्केटचं एक सायकल असेल, ती सायकल रिपीट होऊ शकते का, ही गोष्ट बघणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बुल मार्केट कधी सुरू होऊ शकतं अंदाजे. तर मी इंडेक्सवरती आपल्या निफ्टी फिफ्टीच्या इंडेक्सवरती जर बघितलं तर बघा, मागच्या वेळेस जेव्हा अशी कंडिशन होती, जेव्हा मार्केटमध्ये एक मीडियम फॉल आला होता जो की जवळपास अठरा टक्क्यांचा होता, मार्केटने त्याच्यानंतर एक रिकव्हरी दाखवली, नवीन ऑल टाईम हाय बनवला आणि इथे मार्केट जवळपास दहा टक्क्यांनी खाली आलं होतं, दहा टक्क्यांनी करेक्शन दाखवलं होतं. आणि त्यानंतर त्या करेक्शन नंतर मार्केट जेव्हा रिकवर झालं तेव्हा कंटिन्युअसली मार्केटमध्ये एक अपसाईड मुवमेंट आपल्याला किंवा हायर हाय हायर लो बनल्याचं आपल्याला दिसून आलं. ते कंटिन्युअसली मार्केटमध्ये एक अपसाईड रॅली जवळपास तीस ते चाळीस टक्क्यांची अपसाईड आल्याचं आपल्याला इथं दिसून आलं. तसंच काहीसं ह्या वेळेस सुद्धा मार्केट थोडं पॉज घेईल, मार्केट थोडं साईडवेज होऊ शकतं किंवा मार्केट दहा ते पंधरा टक्क्यांनी करेक्शन दाखवू शकतं. त्याच्यानंतर मार्केट जेव्हा करेक्शन दाखवेल, इथे मार्केट एक बेस बनवेल आणि परत जेव्हा रिकव्हरी सुरू होईल तेव्हा मार्केट एक नवीन रॅली देऊ शकतं. सध्या तरी मार्केटमध्ये इमिडिएट फ्रेश रॅली मला तरी अजून दिसत नाहीये. नवीन जेव्हा ऑल टाईम हाय बनतो त्याच्यानंतर एकदा करेक्शन येतं आणि त्यानंतर जी रिकव्हरी होते त्या रिकव्हरीमध्येच आपली जी रॅली असते ती रॅली ही येऊ शकते. म्हणजेच दोन किंवा तीन महिन्यांपर्यंत मार्केट डाऊनसाईड असू शकतं, नंतर मार्केट रिकव्हरी देण्यास सुरुवात करू शकतं. ॲज अ स्विंग ट्रेडर आपण काय केलं पाहिजे, आपण स्ट्रॅटर्जीनुसार ट्रेड घेतले पाहिजे, इक्वल अलोकेशन केलं पाहिजे, आपला पोर्टफोलिओ बॅलन्स ठेवला पाहिजे आणि स्ट्रॅटर्जीनुसारच आपण आपले ट्रेड हे विकले पाहिजे टार्गेट आल्यानंतर. ह्याच्यामध्ये मार्केट व्होलाटाईल असू शकतं, कोणत्याही प्रकारचं चांगले जे स्टॉक आहेत ओके, ब्ल्यू चिप स्टॉक जे आहेत ते लॉसमध्ये विकू नका. ओके, शेवटी तुम्ही मी जे काही ॲनालिसिस केलं त्याच्यावरती तुम्ही स्टडी करा, बॅक टेस्टिंग करा आणि तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून तुम्ही तुमचे निर्णय हे घेऊ शकतात. यामधून तुम्ही एकच शिकू शकतात की आपले जे इंडेक्स असतात किंवा पास्टमध्ये जी काही हिस्ट्री झाली त्याचं स्टडी कसा करायचा आणि ती टेस्टिंग कशी करायची, बॅक टेस्टिंग, या गोष्टी तुम्ही ह्या व्हिडिओमधून शिकू शकतात. हे जर ॲनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.